माझा झालाय पगार, अरे घेईन रोख नको उधार. गोवा हिंदी गाण्यात माहीर, हिंदी गाण्यात माहीर, आणि आज बकरीसारख्या बेब्या बेब्या करत होत. मराठी गाणी पण घ्या. परवा दुसऱ्या बारी एक गाणं घेतलं मराठी, तीन चाली बदलल्या. मग जरासं व्हायचं म्हटलं बुवा शाटली म्हणजे तुमच्याकडे ठेवा, तो झालाय ना त्रास. अरे आजच माझा झालाय पगार, अरे घेईन रोख नको उधार. गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. वा जवा रात्री आंटीची, जवा रात्री आंटीची, जवा घंटी मी वाजवली. हा आता अरे घरात तुझ्या दिवसाचा घोसून, ए गवळणबाई ओठावर पडलेला कृष्ण म्हणतोय ऐका. डबल बारीक गवळणी फक्त कमरेच्या खालच्या गायला की होत नाहीत. बुवा आमच्या सुधारतात आता, आमच्या गायाचे पण आता बुवा आमच्या लाईनीत येत आहेत. लाईनीत आल्यानंतर भविष्य उज्ज्वलच आमच्या बुवांचं. बघा गंमत. अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, हे संजय जोशी बुवा, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून. जर काडवी येशील चुकून, जर काडवी येशील चुकून, जो तुझ्या तोंडावर जाईन थुकून. ती गवळण सांगते, कृष्ण असा दहीदूध चोरायला घरात घुसला, दिवसाचा घुसला आणि तोंडात पूर्ण बोकणं, असा दही दूध तूप सगळं तोंडात आणि तोंड असं भरलेलं. आणि गवळणबाई आली. गवळणबाई आल्यानंतर लगेच तोंडात जेवढं होतं ते तोंडावर फुकून टाकलं, थुंकून टाकलं गवळणीच्या. तो डाग कसा पुसला एवढा तुम्ही सांगायचंय. माझी अपेक्षा मनोहर जोशींकडनं आहे, आमचं माजी मुख्यमंत्र्यांकडनं आहे, पटाचं मुख्यमंत्री आमचं मनोहर जोशी. हा अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून. घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून. जर काडवी येशील चुकून, जर काडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन.
जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
गमत घडली अद्दल नडली, पोर तुझ्या र घरात चढली.
पोर तुझ्या रे घरात चढली, पोर तुझ्या रे घरात चढली.
खोलून घुसलो कडी तुझी मी, तेव्हा तू कुठं होती सदडली.
तेव्हा तू कुठं होतीस दडली, तेव्हा तू कुठं होतीस दडली.
तुझ्या सारखीच्या कित्येक खेळ्या, तुझ्या सारखीच्या कित्येक खेळ्या मी अशाच टाकल्या फुकून, मी अशाच टाकल्या फुकून.
ए
जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
करून साध्या वाटता तशा, बिलकुल पोरी नाहीत तशा.
बिलकुल पोरी या नाही तशा, बिलकुल पोरी या नाही तशा.
एवढा खेळ तू केलास कशा, समजन तुला का प्रेमाची भाषा.
समजन तुला का प्रेमाची भाषा, समजन तुला का प्रेमाची भाषा.
डाग धुवून तू दाखव आता, ये डाग धुवून हा दाखव आता. नाही तर जाईल डाग हा सुकून, नाही तर जाईल डाग हा सुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
घरात तुझ्या मी दिवसात घुसून पिऊन टाकलं मी चाटून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून, हात टेकशील जाशील थकून.
जर का आडवी येशील चुकून तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.